नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांगलादेश येथे हिंदू समाज व अल्पसंख्याकांवरील अत्याचाराचा निषेधार्थ आंदोलन. गांधी चौक येथे पुतळा जाळून ठाकरे गटाचं आंदोलन. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अकोला शहरातील गांधी चौक येथे पुतळा जाळून निषेध आंदोलन करण्यात आले. दरम्यान बांगलादेश येथे हिंदू समाज आणि अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचार त्याकरिता त्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. बांगलादेशात कट्टरपंथीद्वारे होत असलेल्या हिंदू समाजावर अत्याचाराचा व मंदिर तोडण्याचा निषेधार्थ शहरातील गांधी चौक येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलन करताना अकोला पश्चिम पूर्व शहर व महिला आघाडी, युवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व आघाडीचे कार्यकर्ते या निषेध आंदोलनात आज उपस्थित होते.
मागील तीन दिवसापासून बांगलादेशमध्ये जे प्रकार चालू आहे, प्रत्येक मीडियावर ते चालूच आहे. तिथले जे अल्पसंख्याक हिंदू लोक आहेत, ख्रिश्चन लोक आहेत, ईसाई लोक आहेत, बौद्ध लोक आहेत, त्यांच्यावर जे ज्या प्रकारे अत्याचार चालू आहे, तिथले काही कट्टरपंथी जे लोक आहेत त्यांनी एक टार्गेट केलेला आहे. हे जे अल्पसंख्याक त्यांच्या घरात घुसून त्यांचे जे मंदिर आहेत ते तोडफोड करणं, दुकानं लुटणं आणि महिलांवर अत्याचार करणं, बलात्कार करणं, हे जे प्रकार चालू आहे ते कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्यासाठी आमची विनंती आहे पंधरा मोदीजीले की ज्या प्रकारे या एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा इंदिरा गांधी तिथे दखल के- पाकिस्तानमध्ये दा- जाऊन त्यांनी ते दोन भाग केलं होतं आणि जे स्थानिक लोक होते त्यांना न्याय दिलं होतं, तेच प्रकारे आपले जे मोदीजी आहेत ते कर- कारण की ते हिंदुत्ववादी नेता आहेत, त्यांनी याची दखल घ्यायला पाहिजे आणि तिथे जाऊन जे आपले अल्पसंख्याक हिंदू लोक आहेत त्यांचं रक्षा करणं खूप आवश्यक आहे, आ- आवश्यकता आहे. कारण की इस्रायल जे छोटा लहानसा देश आहे तो त्यांच्या धर्माचे कुठेही लोक असो, त्यांच्यावर अन्याय झाला की त्याच्या ते पूर्ण हे वचके काढतात. ते तेच आमची आमची विनंती आहे की मोदीजीनं याचा काहीतरी दखल घ्यायला पाहिजे. कारण की फक्त तीन दिवसापासून आम्ही मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, बॉर्डरला बॉर्डर लागून लागून आहे. आतापर्यंत आपल्या केंद्र सरकारने त्यावर कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. हीच आमची विनंती आहे मोदीजीला की काहीतरी ठोस निर्णय घ्या.